नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण पाहूयात जो काही नववा धडा आहे त्याचा पार्ट टू, प्रकरण नववा, भारताचे एकोणीसशे एक्क्याण्णवपासूनचे आर्थिक धोरण. तुम्ही पार्ट वनमध्ये पाय पाहिलं नसेल तर ते पाहून घ्या. उदारीकरण, खाजगीकरण याबाबतची मी त्या ठिकाणी चर्चा केली आहे. या पाठा या पार्टमध्ये आपण खाजगीकरण आणि ग्लोबलायझेशनचे पा जो काही पार्ट आहे तो बघणार आहोत. त्यामध्ये त्याचा अर्थ पाहूयात आधी. आता तुम्हाला प्रायव्हेटायझेशनमध्ये किंवा जागतिकरणामध्ये तुम्हाला जो काही या ठिकाणी चित्र दिले आहे त्यावरूनच समजले असतील की जागतिकरण म्हणजे काय, जे काही लोक आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काहीतरी जाणवले असेल. ओके, त्याचा अर्थ पाहूयात. नवीन आर्थिक धोरणाचे अंतिम ध्येय जागतिकरणच होय. जो काही नवीन आर्थिक धोरणाचा उद्देश होते त्यामध्ये तिसरा टप्पा आहे पहा. अधिक काटेकोरपणे सांगायचे झाले तर उदारीकरण आणि खाजगीकरणामुळे अंशतः अर्थव्यवस्थेचे जागतिकरणाला चालना मिळाली. आता जे काही पहिला आहे खाजगीकरण, सॉरी पहिला उदारीकरण आणि खाजगीकरण, या दोन्ही गोष्टीमुळे विदेशी आणि विदेशामध्ये आपण तेव्हा जातो किंवा आयात आणि निर्यात करतो, त्यामुळे जागतिक लोकांशी किंवा जागतिक पातळीवर आपल्याला सर्वांशी मिसळ मिळणे आणि एकमेकावर अवलंबून राहण्यासाठी त्या ठिकाणी जागतिकरण या दोन्ही गोष्टीमधून घडत असताना दिसतो. पहा, जागतिकरण म्हणजे या ठिकाणी दिलं आहे पहा, जागतिक अर्थव्यवस्थेची निर्मितीच होय. जे आर्थिक जागतिक अर्थव्यवस्था आहे त्याला निर्मि जे किंवा निर्मिती झाली त्याला आपण जागतिकरण म्हणतो. वैश्विक अर्थव्यवस्था ही अशी सीमारहित अर्थव्यवस्था असते की जेथे नफा, वस्तू व सेवा, भांडवल, श्रम आणि तंत्रज्ञानाचा प्रवाह मुक्तपणे देशाच्या सीमापार जात असतो. आता अर्थव्यवस्थेमध्ये किंवा जागतिकरणामध्ये कोणकोणत्या गोष्टी आत सीमाबाहेर जात असतात किंवा सीमाच्या आत येत असतात? नफा, वस्तू आणि सेवा, भांडवल, श्रम, तंत्रज्ञान प्रवाह मुक्तपणे देशाच्या सीमापार जात असतात. या सर्व घटकांमध्ये जागतिकरणाशी आपण जोडले गेलो आहोत. आपण देखील एक तुम्ही देखील पुढच्या वर्षी वगैरे उच्च शिक्षणासाठी किंवा तुमचे जो काही सायन्सचे वगैरे विद्यार्थी असतील त्यांनी उच्च शिक्षणासाठी दिल्लीला जातात. त्यानंतर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी म्हणजे शिक्षणासाठी काही वेळेस बाहेर जात असतात पहा, म्हणजे त्या ठिकाणी त्या दुसऱ्या लोकांशी जुळतात. तुम्ही देखील अमेरिकेतील भारताचे लोक जास्त आहेत हे ऐकलं असेल. म्हणजे त्या ठिकाणी ग्लोबलायझेशन झाल्यामुळे त्या ठिकाणी विदेशी लोकांना आपल्याला भेटता आले पाहिजे. त्यानंतर थोडक्यात असे म्हणता येईल की जागतिकरण म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेशी एकरूप करणे होय. आता विदेशी गुंतवणूक आपल्यात आले आणि भारतातले आयात झालं, निर्यात झालं, या दोन्ही गोष्टीमुळे जगाशी आपण जोडलो गेलो, त्यालाच आपण जागतिकरण म्हणता येईल पहा. आता यामध्ये मुक्त व्यापार आणि गुंतवणुकीला सर्व बंधने काढून टाकण्यात आले. जे काही आत्ता म्हटल्याप्रमाणे जे काही बंधनं होते पहा, जे काही गुंतवणुकीसाठी, आता गुंतवणूक भारतात आले, हे भारताला चांगलं आहे का आहे, कशासाठी तर अर्थव्यवस्थेसाठी. तर अर्थव्यवस्थेसाठी आपल्याला जागतिकरण स्वीकारावं लागलं पहा. त्यानंतर जागतिकरणासाठीचे उपाय पाहूया त्या ठिकाणी.
सहा उपाय आहेत. संख्यात्मक नियंत्रणाचे उच्चाटन हा पहिला आहे. जो काही संख्यात्मक नियंत्रण ठेवतो त्याचं उच्चाटन करण्यात आलं पहा. आयात व निर्यातीवर सर्व संख्यात्मक नियंत्रण उच्चाटन करण्यात आले. प्रशु प्रशुल्क दरात घट करण्यात आली. औद्योगिक वस्तूवर लावण्यात येणारा आयातीचा दर कमी करण्यात आला. जे काही आयात आणि निर्यात घडत होते त्यामध्ये जे काही कर सवलत होती ते काही प्रमाणात जास्त होती आणि जास्त असल्यामुळे ते आता कमी करण्यात आले. त्यामुळे विदेशी लोकांना गुंतवणूक करण्यात आले आणि विदेशामध्ये जाऊन आपल्याला व्यापार करता आले पाहिजे पहा. त्यानंतर दुसरा पाहूयात विदेशी भांडवलाला प्रोत्साहन. जे काही विदेशी भांडवल आहे हे किंवा त्या ठिकाणी भांडवल करण्याचे जे काही सरकारचे धोरणं आहेत किंवा परकीय गुंतवणूक त्या ठिकाणी सुरू करण्यात आली पहा. सरकारने आर्थिक क्षेत्र परकीय गुंतवणुकीला खुले केले, यामुळे विविध क्षेत्रात परकीय गुंतवणूक सुरू झाली. भारतीय अर्थव्यवस्था जागतिकरणास खुली झाली. जे काही भारतीय भारतीय अर्थव्यवस्था जे काही जगाच्या जगामध्ये व्यापार करण्यासाठी किंवा अर्थव्यवस्थेला वाढ करण्यासाठी त्या ठिकाणी खुली करण्यात आली पहा. त्यानंतर तिसरा पाहूयात रुपयाची परिवर्तनशीलता. जे काही रुपये आहे त्याला परिवर्तन करण्यात येतो. म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्या देशात जातो किंवा आपण अमेरिकेत गेलो त्या ठिकाणी आपण डॉलरचे आपण तेथे रुपये चालणार नाहीत, त्या ठिकाणी आपल्याला डॉलर यूज करावे लागतील. आणि आपण इंग्लंडला गेलो तर त्या ठिकाणी पाऊंड यूज करावे लागतील. अशा रुपयांचा जो काही परिवर्तन आहे तो देखील या ठिकाणी घडला. रुपयांचा विनिमय दर लवचिक करण्यात आला. आता लवचिक करणे हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे आता एक रुपये बरोबर पंच्याहत्तर सॉरी एक डॉलर बरोबर पंच्याहत्तर रुपये हे ही लवचिकता आहे पहा. सर्व चालू खात्यावरील व्यवहाराबाबत रुपया पूर्णतः परिवर्तनशील करण्यात आले आहे. त्यानंतर चौथा पाहूयात विदेशी कंपन्यांचा सहभाग. भारतीय कंपन्यात विदेशी कंपन्यांसमवेत सहभागाची परवानगी देण्यात आली. आता या ठिकाणी मारुती सुझुकी या दिले आहेत. उदाहरणार्थ आत्ताचे झाले तर जे काही गुगलचं गुंतवणूक आहे, गुगलचे सी ओ भारताचे तर आहेत, परंतु जे काही सुंदर पिचाई आहेत किंवा गुगलची जी काही कंपनी आहे भारतातील जिओ कंपनीमध्ये काही प्रमाणात इन्व्हेस्ट करण्याची चर्चा चालू होती. हिरो होंडा, टाटा कोरस हे लोह व स्टीलमध्ये दक्षिण आफ्रिकेत व्यवहार चालतात. त्यानंतर पाचवा पायात जे काही विदेशी कंपन्यांत आपले देखील कंपनी सहभागी होतात पा काही ठिकाणी. त्यानंतर पाचवा पाहू दीर्घकालीन व्यापार धोरण. दीर्घकालीन व्याप आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी आंतरराष्ट्रीय धोरणात बदल करण्यात आले. आता कोणकोणते बदल आहेत त्या ठिकाणी दिले आहे पहा. त्याचे मुख्य वैशिष्ट्ये तीन आहेत. उदारीकरणाचे धोरण, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे निर्बंधात घट, विदेशी सहभागाला प्रोत्साहन. आता दीर्घकाल व्यापारासाठी हे तिन्ही गोष्टी किंवा तिन्ही वैशिष्ट्ये महत्त्वाचे आहेत पहा. त्यानंतर सहावा पाहूयात निर् निर्यातीला प्रोत्साहन. जो काही निर्यात असतो त्याला प्रोत्साहन देणे हे खूप महत्त्वाचे असते, त्यामुळे जागतिकरणाशी आपण जोडू शकतो. नवीन निर्यात धोरणानुसार निर्यातदारांना विविध उत्तेजक उत्तेजन देण्यात आले. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष आर्थिक क्षेत्राची निर्मिती करण्यात आली. पहा, जो काही निर्यात आहे त्याच्या स निर्यातीसाठी काही आर्थिक क्षेत्र निर्मिती झा झाली, त्यामुळे तिथे निर्यात करणे शक्य झाले आणि मोठ्या प्रमाणात किंवा छोट्या प्रमाणात देखील निर्यात केली जातो. उदाहरणार्थ भारतातील बासमती हे देखील मोठ्या प्रमाणात निर्यातीचा भाग आहे पहा, तो अमेरिकेमध्ये विकला जातो. आता एकोणीस या ठिकाणी जरा आठवूयात दिलेलं आहे. उद्योगाचे सा सामाजिक उत्तरदायित्व म्हणजे काय हे तुम्ही सांगू शकता. त्याचा समाजाला कसा उपयोग होईल हे तुम्ही उद्योगाचे जे काही सामाजिक उत्तरदायित्व आहे ते तुम्हाला माहिती असेल तर तो तुम्ही सांगू का, मागच्या वेळेस आपले झालेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक धोरणाचे मूल्यमापन करूयात. आता मूल्यमापन म्हणजे त्याचं ॲनालिसिस करूया, किती त्याच्यात यश झालं, किती अपयश झालं ते पाहूयात. त्यानंतर पहिल्या यशमध्ये म्हणजे कोणकोणत्या धोरणामध्ये यश आलं त्याचे मूल्यमापन आता करूयात. आता पहिला पाहूयात आपण ज्या काय मागच्या गोष्टी केल्या किंवा जागतिकरण आर्थिकरण सॉरी जागतिकरण उदारीकरण आणि खाजगीकरण करण्यात आल्यामुळे तिथे कोणकोणते भारत सरकारला यश आले किंवा आर्थिक व्यवस्थेला चालना भेटली ते पाहूयात. पहिला आहे माहिती तंत्रज्ञानातील क्रांती. आता जागतिकरणामुळे जो काही तंत्रज्ञान आहे तो आमच्यात आला आणि त्यांनी आमच्यात देखील आले पहा आणि आम्ही त्यांच्यात देखील गेलो, त्यामुळे क्रांतिकारी माहिती आणि तंत्रज्ञानातील बदल झाले पहा. जागतिकरणामुळे माहिती व तंत्रज्ञान क्षेत्रात क्रांती झाली. भारतातील स्थूल देशांतर्गत उत्पादन त्यांचे योगदान आहे. भारतीय सॉफ्टवेअर अभियंत्यांना अमेरिकेचे संयुक्त संस्थाने, युनायटेड किंगडम, फ्रान्स इत्यादी देशात मागणी वाढली. जे काही भारतीय सॉफ्टवेअर आहेत ते खूप हुशार आहेत पहा, किंवा जे काही इंजिनिअरिंग्स आहेत इंजिनियर्स आहेत त्यांना जे काही युनायटेड किंगडम किंवा अमेरिकेमध्ये त्यांना बोलवण्यात आले पहा. म्हणजे माहितीच्या तंत्रज्ञानामुळे त्यांना त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. त्यां त्यांनी देखील काही कौशल्याचा अवगत करून भारतात देखील काही कंपन्या आहेत पहा त्यांची. त्यानंतर दुसरा वित्तीय सुविधामध्ये सुधारणा. खाजगी व विदेशी बँकामुळे वित्तीय क्षेत्र हे अतिशय व्यावसायिक व स्पर्धात्मक बनले आहे. जो काही वित्तीय म्हणजे पैशांची जी काही सुविधा आहेत, आता पैशांची सुविधामध्ये तुमच्याजवळ देखील असेल credit card, e banking. E बँकिंगमध्ये मोबाईलवर जे काही चालतं, आपण जे काही मोबाईलवर यूज करतो वगैरे वगैरे, हे अत्यंत जलदपणे ग्राहकासाठी उपलब्ध झाले आहेत. काही सुविधा आहेत, तुम्ही देखील फोनपे, गुगल पे इत्यादी गोष्टीमुळे दोन मिनटात पैसे इकडून तिकडे ट्रा ट्रान्सफर वगैरे करता. तिसरा पॉईंट शैक्षणिक दर्जा सुधारणा. शैक्षणिक दर्जा सुधारणा झाली. पहिले आता I I टीपर्यंतच न राहता काही मुले ऑक्सफर्डपर्यंत जातात.
आता जागतिकरणामुळे भारतीय उद विद्यार्थ्यांना विदेशी उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळाले असून त्यासाठी लागणारे शैक्षणिक कर्ज, शिष्यवृत्ती व गरजेच्या सेवा उपलब्ध झाल्या आहेत. आता या गोष्टी उपलब्ध झाल्यामुळे विदेशात शिक्षण घेणे चांगले पडते पहा. आता भारताचे जे काही सी ओ आहेत सुंदर पिचाई, हे भारतामध्ये I I T केले, त्यानंतर ते इथे बसले का नाही, त्यांना विदेशीमध्ये ऑक्सफर्डमध्ये बोलवण्यात आले, तिथे ते शिक्षण घेतले आणि गुगलसारख्या मोठ्या एका कंपनीत त्यांनी सी ओ म्हणून कार्यरत आहेत पहा. म्हणजे एक शैक्षणिक दर्जा सुधारणा झाल्यामुळे त्यांना सी ओ देखील होता आला असं म्हणता येईल. त्यानंतर पाहूयात निर्यातीत वाढ. भारतातील निर्यातीत लक्षणीय वाढ झाली आहे. भारत फक्त पारंपार पारंपरिक वस्तूची निर्यात करत नसून यंत्रसामग्री, रसायने, संगणक इत्यादीसुद्धा निर्यात करतात. म्हणजे यंत्रसामग्री, रसायने ही भारतामध्ये जास्त आणतात आढळतात. त्याचप्रमाणे संगणक म्हणजे आपण जे काही संगणक वापर करतो किंवा मगाशीच म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी अभियंते खूप चांगल्या प्रकारे आहेत भारतामध्ये, त्याप्रमाणे सं संगणक निर्यात करतात आपण. त्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय व्यवहारास तोलात सुधारणा झाली. म्हणजे हे बदल घडून आल्यामुळे आपण आंतरराष्ट्रीय लोकांशी जुडू जुडले गेले पहा. पीक पद्धतीतील विविधता, जी काही पीक पद्धत आहे त्याच्यात देखील विविधता झाली. मी मगाशी सांगितले पण बासमती हे जे काही त्यामध्ये वाढ झाली, त्यामुळे निर्यातीत देखील वाढ झाली पहा. भारतीय शेतकरी पूर्वी फक्त मुख्य अन्नधान्य व नगदी पिकांची लागवड करत होते. आता उदाहरणार्थ सांगतो, कापूस हा आहे, हे खाण्यासाठी आहे का कापूस? नाही. कापूस हे काही चादर्स वगैरे बनवतात. आता कापूस हा भारतात मोठ्या प्रमाणात उगवतो आणि तो उगवल्यावर अमेरिकेसारख्या मोठ्या देशांशी आपला व्यापार चालतो. तेथे कापूस बेडशीट वगैरे वापरतात, त्यामुळे तिथे कापसाचा मोठ्या प्रमाणावर वा वापर होतो. म्हणजे आता शेती हा फक्त अन्नधान्य उगवण्यासाठीच नाही तर काही जो काही मार्केटिंग असतो त्याच्यासाठी देखील किंवा उद्योगधंद्यासाठी देखील वापरले जातात त्याच्यातील जे काही पीक आहे. परंतु जागतिकरणामुळे पिकांची रचना पारंपरिक वस्तूपासून अपारंपरिक अपारंपरिक वस्तूमध्ये बदललेली आहे. ते आता फळांचे व फुलांचे उत्पादन, औषधी वनस्पती इत्यादी देखील लागवड करत आहेत. आता औषधी देखील काही वनस्पती लागवड केल्यामुळे तेथे जो काही औषध बनवण्यासाठी ते पुरवले जातात पहा. त्यानंतर सहावा पाहूयात दुर्मिळतेवर दुर्मिळतेच्या समस्येवर मात. आता कोणकोणती दुर्मिळते समस्या होते ते पाहूयात. छोटे छोटे काही समस्या होत्या पहा. आयातीच्या उदारीकरणामुळे वस्तू व कच्च्या मालाची दुर्मिळता समस्या सुटली. आता एक भारतामधील काही फोन्स बनतात, त्याच्यातील जे काही छोटे छोटे पार्ट्स वगैरे असतात ते पार्ट्स चायनामधून मागवले जातात किंवा इतर देशामधून देखील मागवले जातात पहा. म्हणजे ते मागवल्यावर देखील काही प्रमाणात आपली वस्तू देखील बनण्यात आली पहा. म्हणजे काही वेळेस त्याचा एक छोटासा भाग जर राहिला तरी मोबाईल हा अर्धवट बनत असतो पहा.
यामुळे चलनवाढीची समस्या सोडवण्यास मदत झाली. त्यानंतर हे झाले यश. आता कोणकोणते अपयश पाहूयात. स्वयंपूर्णतेचा अभाव. जो देश जागतिकरणाच्या पू प्रक्रियेत आहे त्याला अन्नाच्या उत्पादनासाठी उत्पादनामध्ये स्वयंपूर्णतेचा अभाव आढळतो, कारण तो देश अशा वस्तूचे उत्पादन करतो त्याची जागतिक पातळीवर मागणी असून ते फायदेशीर आहे. आता जागतिकरणामुळे काय होईल? आता शेतकरी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कापूसच उगवतील का सर्वजण? आणि कापूस सर्वजण मागणी आहे म्हणून उगवले तर खायचं काय? म्हणजे या गोष्टीवर अभाव झाला पहा. त्यानंतर देशांतर्गत बाजाराचा दुष्परिणाम. आता देशांतर्गत काही बाजार ठरणार नाही पहा. म्हणजे भारताच एखादी वस्ती वस्तू शंभर रुपयाला असेल आणि विदेशी कंपन्यामध्ये म्हणजे अमेरिकामध्ये ते दोनशे चारशे रुपयाला विकत असेल तर तुम्ही कुठे विकाल? जाण्या येण्याचा खर्च जरी शंभर रुपये असला तरी तुम्ही दोनशे फायद्यासाठी विदेशी गुंतवणूक विदेशी विदेशामध्ये तुम्ही विकणार आहात पहा. उदारीकरण व जागतिकरणामुळे देशांतर्गत बाजारावर दुष्परिणाम झाला आहे. आयात वस केलेली वस्तूंची उपलब्धता जास्त आहे. आयातीच्या उद उदारमतवादी धोरणामुळे आयात केलेल्या वस्तू देशात उत्पादन झालेल्या वस्तूपेक्षा कमी किमतीच्या असतात. यामुळे त्यांना प्रचंड मागणी असते. आत्ताच सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी मागणी विदेशामध्ये जास्त असते पहा. त्यानंतर पाहूयात तिसरा, गरीब शेतकऱ्यावर परिणाम. आता हा कापूस, मी मगाशी एक उदाहरण सांगितल्याप्रमाणे कापूस हा उत्पादक याचा गरीब शेतकरी करणार आहेत का? नाही, ते मोठे शेतकरी करणार, त्यामुळे त्यांना फायदा देखील जास्त होईल आणि ते जागतिकरणामध्ये सामावून देखील जात हो होतील. पण जेव्हा गरीब शेतकरी आहे त्यांच्यावर काही प्रमाणात परिणाम आढळतो पहा. जागतिकरणाचे करण्याचे फायदे श्रीमंत शेतकरी अनुभवत आहेत, जे कार्यात योग्य पिकाची लागवड करतात, परंतु गरीब शेतकऱ्यांची दखल घेतली जात नाही. यामुळे त्यांना जमीन विकण्यास दबाव आणला जातो किंवा ते आत्महत्या प्र करण्यास प्रवृत्त होतात. तसेच कर्जबाजारीपणा व दारिद्र्याला सामोरे जातात. आता या पुस्तकात दिल्याप्रमाणे जो काही कर्जबाजारीपणा आहे किंवा बेरोजगारी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी बेरोजगारी आल्यामुळे काही कर्ज घेतल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यावर दबाव टाकून सावकाराकडून वगैरे त्यांच्याकडून जमीन घेतली जाते आणि ते मोठे अधिक मोठे शेतकरी बनत असतात. आणि हा महाराष्ट्रात दिल्याप्रमाणे सुसाईड जास्त आहे किंवा शेतकरी आत्महत्या जास्त आहे पहा. त्यानंतर चौथा पाहूयात निकोप स्पर्धेचा अभाव. भारतीय उद उद्योजक बहुराष्ट्रीय कंपन्यांशी स्पर्धा करू शकत नाहीत. याचाच परिणाम हे उद्योग आजारी पडतात, बंद केले जातात किंवा विकण्यासाठी दबाव आणले जातात. आता एक उदाहरण सांगतो. जे काही उद्योग आहेत भारतामध्ये, काही उद्योग हे चालत असतात. त्यामध्ये त्या त्यांचा जो काही हिस्सा असतो तो मोठे राष्ट्रांना जातो किंवा मोठे राष्ट्र त्यांच्यामध्ये गुंतवणूक करून त्यांना उचलले जातात आणि उचलले गेल्यामुळे ते काही वेळेस तो बंद पडतो. त्यामुळे त्या ठिकाणी स्पर्धा जी काही संपली जाते पहा. त्यानंतर पाचवा पाहूयात कल्याणकारी दृष्टिकोनाकडे दुर्लक्ष, नफ्याच्या हेतूमुळे आरोग्य. आता कल्याणकारी जे काही दृष्टिकोन आहे त्यामुळे तेथे त्यांच्याकडे दुर्लक्ष होताना दिसतो पहा आपलं देखील. नफ्याच्या हेतूमुळे आरोग्य, संपर्क साधने, शिक्षण याकरिता प्रचंड प्रमाणात विविध शुल्कात वाढ झाली आहे. यामुळे यामुळे कल्याणकारी दृष्टिकोन मागे पडला आहे. जे काही कल्याणकारी दृष्टिकोन आहे ते काही प्रमाणात मागे पडले बा संपर्काचे साधने जास्त वाढल्यामुळे. त्यानंतर पाहूयात बेरोजगारी. बेरोजगारी आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलं असेल बेरोजगारीचे काय प्रमाण आणि अवस्था आहे. बहुराष्ट्रीय कंपन्यांशी स्पर्धा करू शकत नसलेल्या बरेच भारतीय उद्योग बंद पडले आहेत. म्हणून मोठ्या प्रमाणात कामगारांना कामावरून कमी केल्यामुळे बेरोजगारी, दारिद्र्य, विषमता यामध्ये वाढ झाली. नक्कीच दिल्याप्रमाणे बेरोजगारी ही वाढली आहे. जे काही स्पर्धा करणारे कंपनी आहेत ते काही वेळेस बंद पडतात. उदाहरणार्थ मी मोठे बहुराष्ट्रीय कंपनीचं एक उदाहरण घेतो. मा मायक्रोसॉफ्ट आणि गुगलचं नाव ऐकलं असेल तुम्ही. ओके, मायक्रोसॉफ्ट ही कंपनी बंद पडण्याच्या दिशेवर होती, पण त्याला देखील काही प्रमाणात आता उत्तेजन मिळालं आहे, तो देखील पुढे आला आहे. म्हणजे ज्यावेळेस तो बंद पडण्याच्या स्थितीत होता त्यावेळेस त्या ठिकाणी थोडे कामगार बेकार झाले होते पहा. त्यानंतर पाहूयात इम्पॉर्टंट क्वेश्चन. आता जागतिकरणासाठी केलेले उपाययोजना हे तुम्ही स्पष्ट करू शकता. आणि याच्यामध्ये अजून एक तुम्ही मी क्वेश्चन ॲड करतो नंतर ना पहा. अजून एक एकोणीसशे एक्क्याण्णवचे जे काही आर्थिक धोरण आहे त्याच्यामध्ये किती टक्के यश आला, जे काही सहा घटक आहेत याबद्दल एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा क्वेश्चन नोट करा, मी तो नोट करा, तोंडी सांगितलं आहे या ठिकाणी मी दिलेलं नाही स्क्रीनवर पहा. त्यानंतर आता मी इथेच थांबतो. या बुकचं पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. ओके, मी इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.